येरगी येथे पोस्ट ऑफिसचे लोकार्पण सोहळा संपन्न. ग्रामस्थांच्या सहकार्यानेच गावाचा विकास, संतोष पाटील यांचं वक्तव्य. देगलूर तालुक्यातील चालुक्यकालीन नगरी येरगी येथे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी नवीन पोस्ट ऑफिसचे लोकार्पण करण्यात आले असून या पोस्ट ऑफिसचे उद्घाटन नांदेड जिल्हा डाक अधीक्षक राजीव पाळेकर यांनी केले. सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानेच एरगीचा विकास झाला असून यापुढेही गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन सरपंच प्रतिनिधी संतोष पाटील यांनी केले. यावेळी 1 एप्रिलपासून गावात जन्म घेतलेल्या मुलींचे सुकन्या योजनेचे खाते स्वखर्चाने काढून देण्याचा संकल्प जाहीर करत मुली या ओझं नसून समाजाचं भूषण आहेत, असे ते अध्यक्षीय भाषणात बोलत होते. यावेळी सहाय्यक जिल्हा डाक अधीक्षक सुनील मामिडवार, संतोष पाटील, सौ संगीता मटवाले, सौ सुशीला सोमवार, सौ कोंडाबाई वाघमारे, सहाय्यक जिल्हा अधीक्षक सुनील मामिडवार, जिल्हा शिक्षण अधीक्षक बळीराम एरपुलवार, देगलूर डाक उपविभागाचे डाक निरीक्षक भागवत मुंडे, शिक्षक तथा पत्रकार शिवानंद स्वामी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, बालिका पंचायत राज समितीचे सर्व पदाधिकारी व सदस्य आदी उपस्थित होते. सर्व मान्यवरांचे येरगी ग्रामपंचायतकडून येरगी येथील चालुक्यकालीन सरस्वतीची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बालिका पंचायत राज समितीचे सचिव महादेवी दाणेवारने बालिका पंचायत राजकडून पोस्ट ऑफिसमध्ये जास्तीत जास्त बचत खाते काढण्यासाठी घरोघरी फिरणार असल्याचे सांगितले. तर उद्घाटक राजीव पाळेकर यांनी देगलूर तालुक्यातील तेलंगणा व कर्नाटक सीमेवर असलेल्या येरगी गावात नवीन पोस्ट ऑफिस उघडण्यासाठी सरपंच प्रतिनिधी संतोष पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्याचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रामविकास अधिकारी राजेश तोटावाड यांनी केले, तर सूत्रसंचलन शाळेतील सहशिक्षक ईश्वर वाडीकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावकरी, डाक विभागाचे हनुमंत जामनोर, बालाजी जाजनुरे, पोस्टमन बनबरे, व्यंकटराव भगनुरे आदींनी परिश्रम घेतले. मिलिंद वाघमारेसह माइंड लाईट मीडिया.